नमस्कार मित्रांनो, संवादमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपण श्रीमद टेंबे स्वामी महाराजांच्या चरित्रावरती प्रसंग पाहत आहोत. चला तर मग येताय ना, ऐका हा. हरिओम. नर्मदेच्या तीरावर जाण्यासाठी निघालेले महाराज सारंगपूर, महतपूर या गावावरून यात्रा करत ते हरणगावी पोहोचले. डोक्यावर ऊन तर होतीच, त्यात अनवाणी प्रवास. हरणगावच्या वेशीवरच महाराजांना एक भयंकर दृश्य दिसून आलं. तो गाव पूर्ण जळून गेलेला होता. त्या अग्निकांडात फक्त एकच घर तेवढं चांगलं शिल्लक राहिलेलं होतं. चौफेर पसरलेल्या आगीत सुद्धा एकच घर सुखरूप राहिलेलं. आगीची झळ सुद्धा त्या घराला पोचली नव्हती. बाकी सर्व गाव राख रंगोळी झालेलं होतं. हे पाहून महाराजांना सुद्धा आश्चर्य वाटलं. असे होण्याचे कारण महाराजांनी वेशीवरील असलेल्या मंडळींना विचारलं असता अशी हकीकत कळली की गावात एकदा दुपारच्या वेळी एक सत्पुरुष आले होते. त्यांनी सर्वांच्या घरी जाऊन भिक्षा मागितली, अन्नाची याचना केली, पण कोणीही त्याला भोजन दिले नाही. त्यावेळी तो साधू संतापून म्हणाला, मी तीन दिवसाचा उपाशी आहे, तरी या गावात मला कोणीही विचारले सुद्धा नाही. जळो हे गाव. असे रागारागाने बोलून साधू निघून गेला. तो साधू सहज बोलला असेल तरी सुद्धा त्याची साधना त्याच्या बरोबर होती. त्याचवेळी त्या गावातील एक रहिवासी परगावी गेलेला परत आपल्या गावी येत असताना त्याला वाटेत गावाच्या वेशीवर तो साधू भेटला. त्याने त्या साधूला वंदन करून त्याची विचारपूस केली. साधूनेही जे घडले ते सारे सांगितले. यावर त्या माणसाने त्या साधूला तिथेच झाडाखाली बसवून घरी जाऊन अन्न घेऊन येतो तोवर इथे बसा असे नम्रपणे सांगितले. तो गावाकडे निघाला. गावाकडे आल्यावर त्याने पाहिले गावातील सर्व घरांना आगी लागलेल्या असून आपले घर तेवढे सुरक्षित आहे. नंतर त्याने घरी येऊन सर्व अन्न तयार करून त्या साधू महाराजांना नेऊन भोजन दिले.
तो साधूही तृप्त होऊन निघून गेला. ही हकीकत तेथे राहिलेल्या मंडळींकडून ऐकताच महाराज म्हणाले, दुपारी आपल्या दारी कोणी आले तरी त्याला जातपात वगैरे न विचारता न पाहता त्याला आपल्या शक्तीप्रमाणे अन्न द्यावे. हा तर गृहस्थाश्रमाचा मुख्य धर्म आहे. अतिथी देवो भव असे म्हणून महाराज शांतपणे पुढच्या प्रवासाला लागले. ठीक आहे, या गोष्टीवरून आपण काय बोध घेऊ शकतो? अतिथी हा देव समतुल्य असते आपण मानतो. ही हिंदू धर्माची संस्कृती आहे. अतिथी म्हणजे जो कोणी सज्जन कोणतेही प्रयोजन नसताना आमंत्रण न देता आगंतुकपणे आपल्या घरी उपस्थित झालेला असेल तो त्याला देवस्वरूपात आलेला समजावे व म्हणून त्याची सेवारूपी केलेले कार्य मोठे पुण्यदायी ठरते असे हिंदू शास्त्रात मानले जाते. ठीक आहे, अतिथीचे आगमन घरात होते व तो त्या घरचे आतिथ्य जेव्हा ग्रहण करतो तेव्हा त्याचे पुण्य त्या वास्तूत राहून जाते. हे कितीही खरे असले तरी आजच्या या यांत्रिक युगात, कलियुगात सज्जन व्यक्ती कोण असेल हेही सांगता येत नाही. असे असताना थोडे तपासून घेणे फार गरजेचे आहे. मान्य आहे, आतिथ्यमधून निघणारा भाव हा काही वाईट नाही, मात्र त्याचा आधार अतिथी आणि आतिथ्य या दोहोतून सात्विक भावना असावयास हवी, ईश्वरीय वासना त्यात असावयास हवी. या दोहोतून निघणारी आशा स्वार्थबुद्धीकडे वळली तर जीव मात्र आशा निराशेच्या भोवऱ्यात अडकून पडतो. आणि जर आशेचा प्रवाह ईश्वराभिमुख, आत्माभिमुख असलाच तर जीव भक्त किंवा साधक बनतो. पहा बरं, जो विणकर कोष्टी असतो तो हातमागावर तंतू विणत असतो. धाग्याचे अनेक पुंजके एकमेकात विणले जाऊन कापड तयार होते. तेथे सुता वाचून दुसरे कुठलेच अस्तित्व नसते. आपणही शब्द उच्चारत असतो. अनेक शब्दांची मिळून मालिका तयार होते. आपण तिला वाणी म्हणतो. ती शब्द समुच्चयाने तयार झालेली असते. ती एक भाषा ठरते. याचप्रमाणे या विश्वात अनंत अगणित दृश्यमान सजीव प्राणी आहेत. ती त्या एकाच परमेश्वराची रूपे आहेत.
तो एकच परमात्मा अनेक रूपाने प्रगट झालेला आहे, तरी त्या परमात्म्याचं एकत्र असा अंश पावत नाही. याचा अर्थ असा की दृश्य आणि दृष्ट म्हणजे पाहणारा एकच आहे. परमात्म्याची ती अनंत रूपे जरी या विश्वात पसरलेली असली ते तरी तेथे द्वैत नाही. संपूर्ण विश्व त्या परमात्म्याचे आत्मस्वरूप आहे. त्या म्हणजेच त्या प्रत्येक जीवाच्या ठिकाणी असलेला आत्मा हा परमेश्वराचा अंश आहे, म्हणूनच प्रत्येक आत्मा हा एकच आहे. त्याची रूपे अनेक असतील. सोन्यापासून बनवलेले दागिने अनेक स्वरूपाचे असतात, परंतु मूळ सोनं ते एकच असतं, हे लक्षात घ्यावयास हवं. तसं या विश्वात असलेला आत्मा हा एकच आहे. त्यामुळे कुणीही उपाशी असल्यास त्याला थोडं खाणाच देणं हे लाभदायक ठरतं. तसं आपण वागावयास हवं, परंतु अतिथीला पारखून घेणं हे आजच्या युगाला महत्त्वाचं आहे. इथेच थांबू, पुढल्या भागात भेटू अशाच एका प्रसंगात. Gurudev दत्त.